तर पुण्यामध्ये समाज आयुक्तालयासमोर आंदोलन करताना मारहाण झालेल्या आंदोलकांची सरकारचे प्रतिनिधी म्हणून खासदार अनिल शिरोळे यांनी भेट घेतली आणि या मारहाणीची चौकशी केली जाईल आणि सरकार योग्य ती कारवाई करेल असा विश्वास खासदार अनिल शिरोळे यांनी बोलून दाखवलाय.
आत्ता जर जो काही विषय आता जो झालेला आहे की लाठीमार वगैरे, तर आधी ती चौकशी करतील आणि त्यांच्या मागण्याबद्दलही पूर्णपणे संवेदनशीलपणे त्याचा विचार होईल आणि त्याच्यावर नक्की निर्णय होईल याबद्दल माझी खात्री आहे.
कोण येणारे मागण्यांच्या संदर्भात, कारण आता सकाळपासून त्यांचं आंदोलन सुरू आहे, किती वेळ अजून वाट पाहावी लागेल या सर्व लोकांना?
नाही, आपण आता मुख्यमंत्र्यांशी संपर्क होणं हे महत्वाचं काम झालेलं आहे आणि त्यांनी आश्वासन दिलेलं आहे आणि त्याप्रमाणे लवकरात लवकर नक्कीच कार्यवाही होईल.
पण सर, सकाळी 10 वाजल्यापासून मुलं इथं बसली, उपाशी बसली आणि रात्री 10 वाजता सरकारचा प्रतिनिधी येतोय.
12 तास होत आलेले आहेत.
12 तास कशाला लागले, का लागले?
लाठी हल्ला होऊनही 8-10 तास.
नाही, मला ही घटना कळल्यानंतर मी आता भेटायला आलोय. मी सकाळी पुण्यामध्ये नव्हतो आणि त्यानंतर संपर्क केला मुख्यमंत्र्यांशी आणि यावर जे काही आता आपल्याला निवेदन केलंय त्याप्रमाणे लवकरात लवकर योग्य ती कार्यवाही होईल.
राज्यातून आलेल्या कर्णबधीर मुलांच्या मागण्या मान्य झालेल्या आहेत आणि त्याचा आदेश सुद्धा निघालाय. काही अडचणी असल्यानं उशीर लागलाय आणि उद्या सकाळी या मुलांना भेटण्यासाठी सामाजिक न्याय मंत्री येणार आहेत अशी माहिती अपंग उपायुक्त नितीन ढगे यांनी दिली. त्यांच्याबरोबर बातचीत केली आमचे प्रतिनिधी सागर आव्हाड यांनी.
या संदर्भात माननीय मुख्यमंत्री महोदय यांच्यासमोर मागील वर्षी मार्चमध्ये बैठका पण झालेल्या आहेत आणि सर्व विभागांना तशा शासन स्तरावरून सूचना पण दिलेल्या आहेत. तर बरेचसे शासन निर्णय शिक्षण विभाग, उच्च तंत्र शिक्षण विभाग, जे स्किल डेव्हलपमेंट विभाग आहे त्याचे पण शासन निर्णय निघालेले आहेत. तर या संदर्भामध्ये माननीय सचिव, प्रधान सचिव सामाजिक न्याय दिनेश वाघमारे साहेबांनी मला फोन करून सांगितलं की त्यांना तुम्ही अटेंड करा आणि मंत्री महोदय सुद्धा बोलले. तर शासन स्तरावरून ज्या त्यांच्या मागण्या आहेत त्याचे निश्चितपणे लवकरात लवकर धोरणात्मक निर्णय घेण्यासंदर्भात सकारात्मक निर्देश मंत्री महोदयांनी सुद्धा दिलेले आहेत.